ठाण्यातील सेनेवरील भाजपाच्या नाराज झालेल्या 23 नगरसेवकांनी अखेर पक्षश्रेष्ठींच्या आदेशापुढे नमतं घेत युतीच्या बैठकीला हजेरी लावली. त्यानंतर ठाण्यातील महायुतीच्या मेळाव्यात शिवसेना भाजपाच्या नेत्यांनी महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. या मेळाव्याला भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे, पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह अनेक नेतेमंडळी उपस्थित होते. दरम्यान येत्या 8 एप्रिलला राजन विचारे उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलंय. तर विशेष म्हणजे ठाणे महापालिकेच्या सत्तेत सहभागी होण्याचं आश्वासन भाजपच्या नाराज नगरसेवकांना देण्यात आलंय.
लोकसभेच्या ठाणे जिल्ह्यातल्या आणि पालघर जिल्ह्यातल्या सगळ्या एकूण 4 जागा आहेत. या चारही जागा शिवसेना भाजपा रिपाई युतीचे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने लढवत आहेत आणि चारही जागा महायुती या चारही जागा जिंकेल, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही. भिवंडी लोकसभा मतदारसंघ जो आहे या मतदारसंघात देखील शिवसेना भाजपाची ताकद वाढलेली आहे. गेल्या अनेक निवडणुका ज्या झाल्या त्यामध्ये दोन्ही पक्षाची ताकद वाढली आहे, त्यामुळे कपिल पाटील यांचा विजय पक्का आहे.
सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे आणि या सर्वच्या सर्व जागा शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPIचे सर्व उमेदवार हे जिंकून आणण्यासाठी प्रचंड मेहनत करतायत आणि प्रत्येक ठिकाणच्या मेळाव्यामधून लक्षात येत आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्तेच नाही तर मतदारांना सुद्धा एक वेगळी अशी उत्सुकता आहे आणि ते मोठ्या प्रमाणात मतदान करतील यात काही शंका नाही.